नमस्कार, मी जगदीश. ग्राउंड झिरोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बांगलादेशामध्ये न भूतो न भविष्यती अशी अराजकता माजलेली आहे. त्यानंतर बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन झाले. शेख हसीना यांनी मंत्रिपदाचा, पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन देश सोडल्यानंतर नोबेल पारितोषिक विजेते प्रोफेसर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात अंतरिम सरकार स्थापन झालंय. युनुस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सोळा सदस्यीय सल्लागार परिषदेची घोषणा सुद्धा केली गेली आहे. त्यात विविध क्षेत्रातील लोकांची निवड सुद्धा करण्यात आलेली आहे. तरी सुद्धा बांगलादेश अशांत आहे. बांगलादेशामध्ये सरकार स्थापन झालंय. बांगलादेशचे सरन्यायाधीश ओबेदुल हसन यांनी पदाचा राजीनामा दिलाय. बांगलादेशचे न्याय मंत्रालयाचे सल्लागार आसिफ नजरुल यांनी हसन यांचा राजीनामा कायदा आणि न्याय मंत्रालयाकडे सादर केला. सध्या बांगलादेशामध्ये काय सुरू आहे, शेख हसीना यांचं पुढे काय होणार याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. आणि आजच्या ग्राउंड झिरोला आपण हाच विषय घेतलेला आहे. आणि बांगलादेशात काय सुरू आहे, बांगलादेशातील ही अस्थिरता भारतासाठी किती धोकादायक आहे, शेख हसीनाचं पुढे काय होणार आणि अंतरिम सरकार स्थापन झाल्यानंतर आता मोहम्मद युनुस यांच्या समोर काय आव्हानं आहेत, चला समजून घेऊयात. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे. नवीन सरकार स्थापन झाले तरी सुद्धा बांगलादेशमधील परिस्थिती ही अशांत आहे. बांगलादेशचे सरन्यायाधीश ओबेदुल हसन यांनी पदाचा राजीनामा दिलाय. बांगलादेशचे न्याय मंत्रालयाचे सल्लागार आसिफ नजरुल यांनी हसन यांचा राजीनामा कायदा आणि न्याय मंत्रालयाकडे सादर केलाय. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण काय आहे, का राजीनामा इथल्या सरन्यायाधीशांनी दिलेला आहे, पाहूयात. सरन्यायाधीश फॅसिस्ट असल्याचा आंदोलकांचा आरोप आहे. हजारो विद्यार्थी सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात आले होते. निदर्शनामध्ये शेकडो वकील देखील सहभागी झाले होते. सरन्यायाधीशांनी राजीनामा द्यावा अशी आंदोलकांनी मागणी केली. सरन्यायाधीश ओबेदुल हसन यांनी पदाचा त्यानंतर राजीनामा दिला. हसन यांनी राजीनामा राष्ट्राध्यक्ष कार्यालयात पाठवला.
आरक्षणासाठी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला. त्यानंतर बांगलादेश शांत होईल अशी सगळ्यांना अपेक्षा होती, मात्र तरी सुद्धा बांगलादेश अशांतच आहे. सुरुवातीला बांगलादेशामध्ये अराजकता का माजली हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. अस्थिर स्थिती का निर्माण झाली, त्याची काय कारणं आहेत, बांगलादेशामध्ये असं काय घडलं की ज्यामुळे बांगलादेशामध्ये अराजकता माजलेली आहे, पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार सुरू झाला. सार्वत्रिक निवडणुकीनंतर बांगलादेशामध्ये हिंसाचाराची सुरुवात झाली होती. श्रीमंतांना आरक्षण दिल्यानं गरीब संतापले. बांगलादेशात तीस टक्के नोकऱ्या या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव ठेवल्या गेल्या आणि यामुळेच बांगलादेशातील तरुण आक्रमक झाला. सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको अशी भूमिका त्यानंतर आंदोलकांनी घेतली. गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या अशी सुद्धा भूमिका आंदोलकांनी घेतली आणि त्यानंतर बांगलादेश पेटला. बांगलादेशामध्ये अस्थिर स्थिती निर्माण झाली. तर बांगलादेशातील अस्थिर स्थिती निर्माण व्हावी यासाठी बाहेरील शक्ती ताकद पुरवत आहेत. बाहेरच्या शक्तींनी बांगलादेशामध्ये सदर स्थिती निर्माण केली अशी निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
बांगलादेशमधील अस्थिरतेचा भारतावरती कसा परिणाम होईल? बांगलादेशला भारताची साडेचार हजार किलोमीटरची सीमा लागलेली आहे. इवन नॉर्मल परिस्थितीमध्ये सुद्धा शेकडो बांगलादेशी हे भारतामध्ये घुसखोरी करत असतात. आता जर तिथे हिंसाचार वाढला, हिंदूंवरती हल्ले झाले, अवामी लीगच्या सपोर्टर्सवरती हल्ले झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी सुरू होईल की जी भारतामध्ये येईल आणि यामुळे ईशान्य भारत आणि पश्चिम बंगाल इथे मोठ्या प्रमाणामध्ये गडबड ही होऊ शकते. एवढंच नव्हे तर असं वाटतं आहे की बांगलादेशमधला जो हिंसाचार जो थांबायला पाहिजे होता त्याला वाढवण्याकरता प्रयत्न हे बाकीच्या बाहेरच्या ताकदी करतायत, खास तर पाकिस्तान आणि चीन आणि बांगलादेशचे विरोधक किंवा इतर. तर त्याच्यामुळे तिथे परिस्थिती गंभीर झाली तर भारतामध्ये, ईशान्य भारतामध्ये जे बंडखोर ज्यांना पहिले बांगलादेशमध्ये शरण मिळत नव्हती त्यांनासुद्धा चेव चढेल. तर म्हणजे सगळ्याच.
तर बांगलादेशातील अस्थिर स्थितीचा भारतावर काय परिणाम होईल याबाबत सुद्धा निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती सुद्धा पाहूयात.
शेख हसीना यांच्या राजीनाम्यामुळे बांगलादेशमध्ये प्रचंड अराजकता माजलेली आहे आणि हिंसाचार वाढला आहे. तर प्रश्न असा उपस्थित होतो की याच्यापुढे काय होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज पंच्याऐंशी टक्के जागा या शेख हसीनाकडे आहे आणि जर शक्य झालं तर त्यांच्याच पक्षातनं जर कुठलं दुसरं नेतृत्व पुढे आलं आणि त्यांनी राज्यकारभार चालवला तर ते फार चांगलं होईल. तिथे जे राजकीय पक्ष आहे म्हणजे खलिदा झियांचा आहे, जनरल इर्शाद यांचा आहे, जमाती आहेत, त्यांनी जर राज्यकारभार केला तर खूपच गडबड होईल, कारण हे सगळे भारत विरोधी आहेत आणि काही पण कारण झालं की तिथल्या हिंदूंवरती हे हल्ले करतात. आणि तिसरी शक्यता आहे की तिथलं जे सैन्य आहे ते सैन्य सत्ता काबीज करू शकतं की ज्यामुळे पाकिस्तान सैन्याप्रमाणे ते देशात राज्यकारभार करतील. तर या सगळ्या ज्या परिस्थिती आहे या भारताकरता अतिशय धोकेदायक आहे, कारण तिथे हिंसाचार वाढला, गडबड वाढली, अराजकता वाढली तर ओंढे भारताकडे येतील आणि.
तर जगातील सर्वात धोकादायक सीमांमध्ये भारत आणि बांगलादेशची सीमा ही कायम असंवेदनशील राहिली आहे. भारत आणि बांगलादेशात चार हजार शहाण्णव किलोमीटर लांबीची आंतरराष्ट्रीय सीमा आहे. ही जगातील पाचवी सर्वात मोठी जमिनी सीमा आहे. बांगलादेश अस्तित्वात आल्यानंतर दोन्ही राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली आहे. पाकिस्तान विरुद्ध मुक्तीसंग्रामात बांगलादेशाला भारतानं दिलेलं समर्थन मोलाचं होतं. त्या काळी या सीमेनं भारतासाठी अनेक आव्हानं उभी केली होती. त्यामुळं ही सीमा भारतासाठी किती संवेदनशील आहे हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. भारत आणि बांगलादेश यांच्यात आंतरराष्ट्रीय सीमा ही चार हजार शहाण्णव किलोमीटरची जी भारताच्या पाच राज्यांना जोडलेली आहे. त्यात बंगाल दोन हजार दोनशे सोळा किलोमीटर, आसाम दोनशे त्रेसष्ट किलोमीटर, मेघालय चारशे त्रेचाळीस, त्रिपुरा आठशे छप्पन, मिझोराम तीनशे अठरा हे राज्य थेट बांगलादेश देश सोबत जोडलेले आहेत. या पूर्ण भागात नदी, डोंगर आणि वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणची लोकसंख्या सुद्धा खूप अधिक आहे. या सीमेवरून दहशतवादी, तस्कर, घुसखोर आणि गुन्हेगारी विश्वाचा धोका भारत सरकारनं एकोणीसशे शहाऐंशी साली ओळखला होता. त्यानंतर या सीमेवर कुंपण घालण्याचं काम सुरू केलं. अनेक प्रयत्नानंतर मार्च दोन हजार तेवीस पर्यंत एकूण चार हजार शहाण्णव किलोमीटर पैकी तीन हजार एकशे ऐंशी किलोमीटर सीमेवर कुंपण घातलं गेलंय. भारत सरकारनं दोन हजार चोवीस पर्यंत उर्वरित नऊशे पंधरा किलोमीटर कुंपण घालण्याचं काम हाती घेतलंय. मात्र हे अद्याप पूर्ण होणं बाकी आणि त्यातच त्याच आधी बांगलादेशमध्ये ही अराजकता माजलेली आहे. त्यामुळं या भागातून मोठ्या प्रमाणात रोहिंगे भारतामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे आणि हा भारताला एक मोठा धोका असू शकतो.
तर एक जुलैपासून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर एकवीस जुलै रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण जवळपास रद्द केलं होतं. मात्र या निर्णयानंतर सुद्धा बांगलादेशातील विद्यार्थी आणि लोकांचा संताप कमी झाला नाहीये. शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. विद्यापीठे आणि महाविद्यालयांपासून सुरू झालेले आंदोलन देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आणि विरोधी पक्षही रस्त्यावर उतरले. विद्यार्थी संघटनांनी चार ऑगस्टपासून संपूर्ण असहकार नोंदवत आंदोलन सुरू केलं आणि सरकारनं ही निदर्शनं कठोरपणे दडपण्याचा प्रयत्न केला. गोळ्या झाडल्या, रस्त्यांवर सैन्य उतरवलं, पण लोक थांबले नाहीत आणि अखेर शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं. सध्या बांगलादेशामध्ये काय सुरू आहे, या आंदोलनानंतर बांगलादेशची काय स्थिती आहे ती पाहूयात. तर बांगलादेश अद्यापही अशांत आहे. शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे. सत्ता परिवर्तन झाले तरी सुद्धा बांगलादेश अशांत आहे. बांगलादेशामध्ये नवीन सरकार स्थापन झाले तरी आंदोलकांकडून अद्यापही हिंसा ही बांगलादेशमध्ये सुरू आहे. आंदोलकांच्या निशाण्यावर बांगलादेशातील पोलीस आहेत. खास करून या आंदोलकांनी पोलिसांना लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. विद्यार्थ्यांच्या निदर्शनावर पोलिसांनी अवाजवी बळाचा वापर केला अशी आंदोलकांची भावना आहे. त्यामुळं या सर्व आंदोलकांनी, विद्यार्थ्यांनी आणि या आंदोलकांनी पोलिसांना टार्गेट केलंय. या आंदोलकांचं म्हणणं आहे, पोलिसांनी विद्यार्थी आणि सर्वसामान्यांवर क्रूर हल्ले केले, त्यांच्यावर अनियंत्रितपणे गोळ्या झाडल्या, म्हणून आंदोलक हे आक्रमक झालेत. बांगलादेशातील सर्व पोलीस स्थानके ओस पडली आहेत. आंदोलकांनी पोलीस स्थानकांवर हल्ला केलाय, जाळपोळ केली, त्यामुळे संपूर्ण पोलीस स्थानके ही ओस पडलेली आहेत. जमावानं ही सर्व पोलीस स्थानके पेटवून दिलेली आहेत. पोलिसांच्या गाड्या सुद्धा पेटवून दिल्या. पोलीस वाहने जप्त करून वाहनं सुद्धा त्यांनी पेटवून दिली आहेत. बांगलादेशात पोलीस फरार झालेत. बांगलादेशामध्ये दोन हजार बारा पासूनच पोलिसांबाबत अविश्वास सर्वसामान्य जनतेमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, आंदोलकांमध्ये आहे. पोलिसांचा होत असलेला राजकीय वापर हे यामागचं खरं कारण आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी पोलिसांना अतिरिक्त बळ वापरण्याची सूचना केली होती आणि पोलिसांनी ते बळ वापरलं, त्यानंतर आंदोलक आक्रमक झाले. यापूर्वी सुद्धा मानवाधिकार उल्लंघनाचे गंभीर आरोप हे पोलिसांवर करण्यात आलेले आहेत. तर बांगलादेश समोर पुढे काय वाढवून ठेवलेलं आहे, बांगलादेशचं भविष्य काय आहे, देशातील सर्वसामान्य जनतेसमोर या आंदोलनानंतर काय प्रश्न उभे राहतील त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. तर बांगलादेशचं भविष्य काय असणार आहे? सध्या बांगलादेशामध्ये अस्थिर परिस्थिती आहे.
या अस्थिर परिस्थितीमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण झालाय. सध्या बांगलादेशामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाहीये, त्यामुळे वाहतूक ठप्प झालेली आहे. बांगलादेशामध्ये आंदोलन सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक बंद आहे, त्याचा आयात निर्यातीवर परिणाम झालाय. रेल्वे वाहतूक सुद्धा बंद आहे. दंगली सुरू आहे, त्याचा उद्योगांवर परिणाम झालाय. कापड उद्योग हा बांगलादेशातील सर्वात मोठा उद्योग. बांगलादेशची अर्थव्यवस्था कापड उद्योगावर सुरू असते, मात्र या उद्योगावर सुद्धा परिणाम झालाय. दंगलीमुळे कापड उद्योगावर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि तो झालाय सुद्धा. बांगलादेशामधील पर्यटन आणि हॉटेल व्यवसायावर सुद्धा परिणाम झालाय. मनोरंजन सृष्टीतील कलाकारांवर हल्ले झालेत, त्यामुळे कलाकारांमध्ये दहशत आहे. शेख हसीना यांचा मुलगा सजीब वाजिद यांनी त्यांच्या आईनं कोणत्याही देशाकडे राजकीय आश्रय मागितलेला नाही असं वक्तव्य केलं. मात्र शेख हसीना यांचे युरोपियन आणि अमेरिकेमध्ये आश्रय मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेख हसीना यांना पाश्चिमात्य देशांमध्ये आश्रय मिळण्याची शक्यता कमी आहे. का शक्यता कमी आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. शेख हसीना बांगलादेशातून पळून भारतामध्ये आल्यात. शेख हसीना पाच ऑगस्टला भारतामध्ये आलेले आहेत. त्यांचा भारतातूनच युरोपियन आणि अमेरिका या देशांसोबत संवाद सुरू आहे. शेख हसीना यांचा युरोप, अमेरिकेत आश्रयासाठी प्रयत्न सुरू आहे, संवाद सुरू आहे. शेख हसीना यांना राजकीय आश्रय मिळणं मात्र कठीण आहे. शेख हसीनांनी विद्यार्थी आंदोलन दडपलं अशी पाश्चिमात्य देशांची भावना आहे, त्यामुळं पाश्चिमात्य देश शेख हसीना यांना आश्रय द्यायला तयार नाहीयेत. शेवटच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांमुळे पाश्चिमात्य देश हैराण झालेत. शांततापूर्ण पद्धतीनं निघालेल्या मोर्चांना रोखण्यासाठी बळाचा वापर केलेला आहे आणि हा बळाचा वापर पाश्चिमात्य देशांना रुचलेला नाहीये, त्यामुळे शेख हसीना यांना राजकीय आश्रय देण्यास पाश्चिमात्य देश तयार नाहीयेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेनं शेख हसीना यांनी केलेल्या बळाच्या वापराविरोधात आवाज उठवलाय, त्यामुळे शेख हसीना यांची अडचण झाली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात जर बांगलादेशात अलीकडे घडलेल्या घटनांवर खटला सुरू झाला तर एक नवीन परिस्थिती निर्माण होऊ शकते. पाश्चिमात्य देशात राहणाऱ्या बांगलादेशींचा बांगलादेशातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचं या सर्व पाश्चिमात्य देशात राहणाऱ्या बांगलादेशींनी समर्थन केलंय. शेख हसीना यांच्या विरोधात खटला चालवण्याची मागणी सुद्धा होऊ लागली आहे, त्यामुळे शेख हसीना यांच्या अडचणी ह्या वाढल्यात.
आणि या सर्व कारणांमुळे शेख हसीना यांना पाश्चिमात्य देशात राजकीय आश्रय मिळणं अवघड आहे. खरं तर बांगलादेशामध्ये आरक्षणावरून आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनामध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेल्या दोन ते तीन महिन्यापासूनच या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू होतं. सैनिकांच्या मुलांना आरक्षण देऊ नका अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते आणि हे आंदोलन झाल्यानंतर बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन झाले आणि सत्ता परिवर्तन झाल्यानंतर बांगलादेशामधील स्थिती ही शांत होईल, लगेच शांत होईल असं अनेकांना वाटलं होतं, मात्र तसं झालं नाहीये. उलट बांगलादेशमधील स्थिती ही त्याहून खराब होत चाललेली आहे. हे विद्यार्थी त्यांच्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरले. त्यानंतर शेख हसीना यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी करण्यात आलेली होती. त्यांनी राजीनामा दिला, त्यांनी बांगलादेश सोडून त्या भारतामध्ये सुद्धा गेलेले आहेत. बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तन झालंय, मात्र तरी सुद्धा बांगलादेशमधील स्थिती ही अद्यापही पूर्ववत होत नाहीये. अद्यापही बऱ्याच ठिकाणी जाळपोळ सुरू आहे. खास करून या सर्व आंदोलकांनी, विद्यार्थ्यांनी पोलिसांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. अनेक पोलीस स्टेशन्स पेटवून दिलेले आहेत, पोलिसांच्या गाड्या ह्या पेटवून दिलेल्या आहेत. या सर्व आंदोलकांचं म्हणणं आहे पोलिसांनी बळाचा वापर केलेला होता, या आंदोलकांवर गोळ्या झाडल्या होत्या आणि याचाच राग हे सर्व आंदोलक विद्यार्थी पोलिसांवर सुद्धा काढताना दिसत आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय, ज्यावेळेस बांगलादेशमध्ये आंदोलन पेटलं होतं त्यावेळेस सर्व हे विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते. सरकारी गाड्यांची सुद्धा जाळपोळ करण्यात आलेली होती, एसट्या जाळल्या होत्या, त्यानंतर पोलिसांची वाहनं सुद्धा जाळली होती. आंदोलन मिटलं, शेख हसीना यांनी राजीनामा दिला, राज्यात देशामध्ये बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तन झालं सुद्धा, मात्र तरी सुद्धा बांगलादेशमधील स्थिती लगेच शांत होईल असं वाटलं होतं, मात्र ती होत नाहीये. हे आंदोलन थांबल्यानंतर, सरकार बदलल्यानंतर या सर्व आंदोलकांनी पोलीस स्टेशन यांना टार्गेट केलं, पोलीस स्टेशन जाळले, त्यामुळे हे सर्व बांगलादेशमधील पोलीस पोलीस स्टेशन सोडून पळून गेले. त्यानंतर या सर्व आंदोलकांनी, विद्यार्थ्यांनी बांगलादेशमधील पोलिसांची वाहनं जाळायला सुरुवात केली. मात्र आता हळूहळू परिस्थिती ही पूर्वपदावर येईल अशी आशा आहे. मात्र यामध्ये बांगलादेशाचं, या देशातील सर्वसामान्य जनतेचं मोठं नुकसान झालंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर बांगलादेश पेटला, त्याचं आंदोलनामध्ये रूपांतर झालं. पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागला. मोहम्मद युनुस हे नवे पंतप्रधान सुद्धा झाले. मात्र बांगलादेशमधील स्थिती ही बदलत नाहीये.